प्रेम करायचं तर असं करायचं की ती व्यक्ती आपल्याला मिळो या ना मिळो, पण कधी त्या व्यक्तीनं प्रेम शब्द जरी ऐकला तरी आपली आठवण तिला आली पाहिजे. आपल्या दोघांबद्दल काहीतरी विचार नक्कीच केला असेल देवाने, नाहीतर इतक्या मोठ्या जगात आपली ओळख झालीच नसती. मी माझ्या मातीशी इमान राखले, तुझे माझे नाते गुमान राखले. तुझा इरादा काही वेगळाच होता, मी तुझ्या भावनेचे भान राखले. सोडला हात तू तुझ्या मनाने सखे, मी माझ्या उरात आठवणींचे रान राखले. तू माझ्या भावनेला वाहिले सहज किती, मी तुझ्या शपथांचे मात्र प्रमाण राखले. माझे वागणूक आणि संस्कार चांगलेच आहेत, फक्त मी तेव्हाच बदलतो जेव्हा समोरचा बदलतो. लोक म्हणतात प्रेम एकदा होतं, पण माझ्याकडे एक अशी व्यक्ती आहे जिच्यासोबत दिवसेंदिवस प्रेम वाढत जातं, हजार वेळा होतं.